मुंबई येथील मुफ्ती सलमान अजहरी यांच्या सुटकेसाठी मुस्लिम बांधवांचे हदगाव तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा. मुस्लिम धर्माचे धर्मगुरू मुफ्ती सलमान अजहरी मुंबई यांना अंदाजे 6 महिन्यापासून गुजरात येथील वडोदरा कारागृहात अटक असून सदर केसमध्ये बेल असताना सुद्धा त्यांना आजपर्यंत जाणून बुजून जामीन देण्यात आलेली नाही. तरी सलमान अजहरी यांच्या अटकेमुळे मुस्लिम समाजाच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळेच हदगाव शहरातील मुस्लिम बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते हदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की त्यांना लवकरात लवकर जामीन मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मोर्चात हदगाव तालुक्यातील मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मोबाईल इधर तो त्यासाठी सगळ्यांनी मोबाईल लाईव्ह भाषण करा. सर्वांनी मीडिया सुद्धा आपल्या सोबत नाही, आपण स्वतःच मीडिया बनायचं. ज्याच्याकडे मोबाईल आणि मोबाईल करा, मग तुम्हाला करायचं निघालो सर मोबाईल फेसबुक लाईव्ह करो. कारण उद्या कमी जास्त झालं तर आपल्याला वाचविण्यासाठी कोणी येणार नाही. किमान हे कोर्टामध्ये तरी प्रूफ आणि निवेदन दिल्यानंतर कोणी आवाज न काढता घरी जायचं.
नाही, ते बोर्ड खाली घ्या थोडा.
मुद्दाम आपल्यावर गुन्हे दाखल व्हावं फसवायच्या मागे आहेत. हा, कोणी आवाज करत नाही, सरळ घरी जायचं.
इकडे बघा तर.
तहसीलदार साहेब या ठिकाणी निवेदनावर उत्तर देणार आहेत आणि नंतर हदगाव शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आदरणीय मुफ्ती सलमान अजहरी साहेब यांना विनाकारण, कारण त्यांनी जो शेर म्हटला त्याच्यात वादग्रस्त असं काही नाही, कोण्या धर्माचं, कोण्या जातीचं, कोण्या पक्षाचं, कोण्या संघटनेचं नाव घेतले नसताना विनाकारण गंभीर असे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे जरी दाखल झाले असली तर जे 2 जुलै 2014चं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे त्यानुसार खरं बघितलं तर पोलिसांनी त्यांना नोटीसवर सोडून देणं आवश्यक होतं. पण एक मुस्लिम समाजाचा धर्मगुरू आहे, जाणून बुजून मुस्लिम समाजाला छळायचं या जातीय भावनेतून पोलिसांनी त्यांना टार्गेट करून आजपर्यंत जामीन होऊ दिली नाही. त्याच्या निषेधात आमचे मुफ्ती अझहर साहेबाला लवकरात लवकर सोडावं, रिहाई करण्यात यावी या संदर्भात या ठिकाणी समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. एवढीच मागणी होती की मुफ्ती सलमान अजहरी साहेबाला तात्काळ सोडून द्या, यासाठी मोर्चा निघाला होता. धन्यवाद. जय संविधान.